हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर आज बघा शनिवार आहे आणि छान शनिवारची अशी पूजा झाली आहे. मी शक्यतो शनिवारी ह्या रंगाची फुलं आवर्जून आणते जर मला मिळाली तर, कारण म्हणतात ना वाराप्रमाणे फुलांची जर म्हणतात ना देवाला पण वाहिली ना तर खरंच बरं वाटतं. जसं आपल्याला सजायला सवरायला आवडतं तसं देवांनाही का आपण घालू शकतो जास्तीत जास्त वस्त्र किंवा फुलं. तसं मला देवांना छान सजवायला आवडतं. तर आज ॲक्च्युली मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे एका भाजी संदर्भात थोडीशी माहिती आणि ती भाजी कशी करतात आणि त्या भाजीचे विविध प्रकार तुम्ही कसे करू शकतात. पण त्याआधी तुम्हाला पूजेचा व्हिडिओ यासाठी दाखवते कारण बऱ्याच जणांना माझी पूजा आवडते, मांडणी आवडते, म्हणूनच म्हटलं त्यांच्यासाठी हा स्पेशली व्हिडिओ केलाय पूजेचा. तर आज आपण जी भाजी बघणार आहोत ना त्या भाजीला टाकळा भाजी असं म्हणतात. तर टाकळा किंवा कोकण साईडला जर तुम्ही गेलात तर तिकडे टायकुळा म्हणून म्हणतात. ती आपल्याला शेगलाचा जसा पाला असतो म्हणजे शेवगुलाचा जसा पाला असतो त्या टाईपमध्ये ती भाजी असते. तर ह्या भाज्या ज्या आहेत ना, ह्या रानभाज्या या खरंच पावसाच्या टायमाला खायच्या असतात. आणि स्पेशली टाकळा ही भाजी त्वचा विकारासाठी किंवा नायटा या आजारावरती खूप उपयुक्त अशी आणि बहुगुणी आहे. ज्यांना पावसाळ्याच्या दरम्यान बघा छातीत कफ जमा होतो तर अशा वेळी ही भाजी आवर्जून खाल्ली जाते, कारण छातीतला कफ मोकळा व्हावा हा त्याचा मागचा उद्देश असतो. ज्या मुलांना बघा जंत होतात, जंत, तर ती जंत झाल्यानंतर मुलं खायला पियाला कंटाळा करतात, त्यांची बॉडी होत नाही. तर अशा मुलांना ही भाजी आवर्जून खायला घातली पाहिजे, कारण त्याच्यामुळे पोटात जे जंत असतात ना, कृमी जे नवीन उत्पन्न होणारे त्यांची कुठेतरी म्हणतात ना ते संतगतीने म्हणजे त्यांची नायनाट होतो आणि ज्या जुन्या आपल्या कृमी पोटात ऑलरेडी असतात तर ते बाहेर पडायला आपल्याला म्हणतात ना या भाजीमुळे फायदा होतो. तसंच ज्यांना डायबिटीज आहे, थायरॉइड आहे किंवा ज्यांना बीपीचा त्रास आहे तर अशा लोकांनी आवर्जून ही भाजी खा, कारण या भाजीमध्ये निसर्गतः लो म्हणजे आपल्यासाठी जे उपयुक्त ज्या शरीराला जे आपल्याला कॅल्शियम किंवा खनिज पाहिजे असतात ती भाजीमध्ये ह्या उपयुक्त असतात. म्हणूनच या पावसाळी भाज्या खायच्या असतात. आपले पूर्वज खरंच खूप हुशार होते की त्यांनी हा शोध लावला आणि पुढच्या पिढीला हा वारसा देऊन गेलेले आहेत. तर आता हा वारसा आपल्याला जपायचा आहे. तर बघा अशा प्रकारे जी आपण टायकोळ्याची भाजी आणतो ना त्याच्यामध्ये बघा आता ही टाकळ्याची भाजी आणि हा बाजूला मी जो दुसरा तुम्हाला पाला दाखवते ना हे एक म्हणतात ना गवत आहे, तण म्हणतात तसं आहे. पण ज्यांना त्या भाजीची माहिती आहे तेच लोक बरोबर ती भाजी ओळखू शकतात. अन्यथा ही भाजीमध्ये आपण म्हणतात ना आपण पाल्या, तुम्ही तर सांगितलं रानभाजी खायची, पण मग कधी कधी असे जर तुम्ही चुकून जर अशा प्रकारचे जर पाले खाल्लात ना तर त्याचा विपरीत परिणामही आपल्या शरीरावर होऊ शकतो. त्यामुळे ज्यांना प्रॉपर माहिती आहे किंवा ज्यांना ती भाजी ओळखता येते अशा लोकांकडूनच ती भाजी घ्या आणि ही भाजी करा.
तर मी जसं सांगितलं की प्रत्येक रानभाज्या या निसर्गात वाढलेल्या असतात, त्याच्यावर कोणत्याही प्रकारची फवारणी किंवा काही केलेलं नसतं, त्यामुळे त्याच्यामध्ये जीवजंतू असणं हे स्वाभाविकच आहे. तर अशा जीवजंतूंना जर मारायचं असेल तर आधी पहिले सर्वप्रथम ती भाजी स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतर खडे मीठ आणि हळदीच्या पाण्यात ती थोडा वेळ घालून ठेवायची. त्याचं कारण असं आहे की हळद आणि खडे मीठ जे आहे ते निर्जंतुकीकरणाचं काम करतात. मग अशा वेळी ज्या भाज्यांवरती समजा एखादा कुठे किडा कीटकनाशक असेल तर ते मरण्याचं म्हणजे म्हणतात ना भाजीवरचं ते निघून जातं, म्हणून ही भाजी हळद आणि मिठाच्या पाण्यात ठेवायची आहे. त्यानंतर या भाजीसाठी बघा आपल्याला इथे लसूण, मिरची, कांदा, खोबरं, हिंग आणि मीठ लागणार आहे. तर प्रथम आपण तेलामध्ये थोडंसं लसूण फोडणीला घालायचंय. तर लसूण आणि हिंग किंवा जे ओवा आपण हे जे प्रकार जे आपण पावसाळ्यात जास्त करून वापरतो ना, किंवा जिरं म्हणा, तर हे आपल्या शरीरासाठी आवश्यक घटक असतात. कारण शरीरामध्ये बघा पावसाच्या टायमाला कफ होणं, पोट फुगणं, गॅसेस होणं हे प्रकार सगळे वाढत असतात आणि ते आपल्याला होऊ नये हा त्याच्या मागचा उद्देश असतो. आपले पूर्वज खरंच खूप पुढचा विचार करून आपल्यासाठी हे सगळं सोडून गेलेले आहेत. तर मलाही असं वाटतंय की आपणही आता आपल्या पिढीला तर ह्या भाज्या माहिती आहेत, आपल्या पुढच्या पिढीला पण ह्या भाज्यांची ओळख करून दिली पाहिजे आणि त्या मुलं ती भाज्या कशा प्रकारे खाऊ शकतात हा आपण म्हणतात ना सगळ्या पालकांनी एक लक्ष ठेवलं पाहिजे. कारण ह्या भाज्या पोटात जाणं गरजेचं असतं आणि ह्या पावसाळ्यात तुम्हाला पावसाच्या दरम्यानच मिळतात. आता बरेचसे पालक म्हणतात की आमची मुलं पालेभाज्या खात नाही, तर आता पिझ्झा आणि बर्गरच्या काळामध्ये मुलांना जर तुम्ही पालेभाजी द्यायला गेला तर नक्कीच मुलं ती खाणार नाही. मग अशा वेळी गृहिणीचं हे कर्तव्य आहे की ह्या भाज्या तुम्ही वेगळ्या पद्धतीने कशा करू शकता ते बघायचं. जसं आपण मेथी आणल्यानंतर मेथीचे थेपले करतो तसे तुम्ही ह्या भाज्यांचे थेपलेही करू शकता. त्याशिवाय तुम्ही भजी करू शकता, त्याची थालीपीठं करू शकता, वड्या करू शकता. बरेचसे प्रकार आहेत जे तुम्ही करू शकता. फक्त इथे तुमचं थोडंसं डोकं वापरून तुम्ही जर केलं तर होऊ शकता. आणि पुढच्या पिढीसाठी पण हे महत्त्वाचं आहे, त्यांच्या अंगात ही भाजी जाणं. तर असा होता आजचा एकंदरीत छोटासा ब्लॉग. कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि मी जसं सांगते तसं प्रत्येकाने प्लीज जर जमत असेल तर प्रत्येकाने ह्या भाज्या नक्की यावर्षी खाऊन बघा. ह्या भाज्या खरंच अप्रतिम लागतात. चला तर मग लवकर भेटू. बाय.